व्हिडिओ करता म्हणून तिकडे पळाला बा लपाला. गपचूप खेळा आता. बघा बघा तुम्ही मजा बघा. तो बघ गवताच्या कसा खाते. व्हिडिओ चालू आहे ना. ना ते भात कापायचं.
यंदा काय भात आम्हाला बी.
टाक टाक. म्हणून जरा झोपले तो बा हसते बा. स्माईल बा स्माईल ना ना ते बा स्माईल. नाटका बंद करी.
अरे कहना क्या चाहते हो?
पाणी बघा, पाणी किती आहे शेतात. कवल्या अशा आणावं लागतात लांबून. अजून परत पाऊस काही नाही, पाण्याने वाट लावलेली आहे.
हो, बोलू के.
हा.
भात नाही आता, भात नाही आवरत जाईल कापाचा, त्याला काय करू?
पण आता कमी यंदा भेटला ना.
माझा कमी आहे तर कमी खावाचा.
बात तो सही है.
त्याला आम्हाला किती 2 दिवस लागायचे ना? हा.
2-4 दिवस लागा, 4 दिवस.
4 दिवस लागायचे. तो तो 2 दिवसांत झालेला आहे. म्हणजे समजून जा भात किती कमी आहे. तिकडे तर पूर्ण पाणी पाणी आहे बघा. तुमचा स्वागत आहे पुन्हा एकदा Sujal patil या यूट्यूब चॅनलवरती. चला तर आज खूप दिवसांनी ब्लॉग चालू केला. तर कामं असताना त्याच्याबद्दल खूप दिवसांनी चालू केला. ना आजचा ब्लॉग काहीतरी वेगळा असणार आहे. वेगळा म्हणजे आजचा ब्लॉग शेतीवर असणार आहे. कोणी काढत नाही पण आपण चालू केला. चला आता बघू. खूप दिवसांनी चालू केला ना ब्लॉग. तो मानस भाई पण आलेला आहे. काय टोपी म्हणा नाही का टोपी? ए टोपी दे मानस, टोपी टोपी दे ना. त्या गेल्या ग बघा, यो पण चाललेला आहे. चला पहिले आपण नाश्ता करू ना जाऊ. हे बघा अर्ध झोरले, झोरून आणलेलं आहे भात. अर्ध झोरायचा आहे, ते झोरून आणू. रोजच जातो पण आजच ब्लॉग चालू केला. चला आता जाऊ, नाश्ता करून घेऊ आणि जाऊ. खूप दिवसांनी ब्लॉग चालू केला ना आज. चला चला तू चला आज बघू. आज पूर्ण कंटिन्यू राहा तुम्ही. पूर्ण दिवसाचा ब्लॉग काढणार आहे आज. चला आता पहिले नाश्ता करू. आता जाऊ. आता टाइम पण खूप झालेला आहे बघा, 11:30 वाजले ना. थर्मस पण घेतलेला आहे. जाऊ आता तिकडे भेटू. ना आजचा ब्लॉग पूर्ण कंटिन्यू राहणार आहे शेतीवर. तुम्ही कंटिन्यू राहा ब्लॉगला. चला, आणि लाईक सबस्क्राईब केले नसेल तर करून घ्या. चला आपण निघू आता. जे ना आता काम ते करणार ना, नुसता पाणी थंडा थंडा पाणी पाहिजे त्याला. नाटका झाल्या नाटका. कवरा जोरला हा.
बघ ना, नुसतं थंडा थंडा पाणी मागते, जोराचा टाकून पाणी मागते. जरा काम बी कर. ते बा आऊसा झोरले ना, पाणी पाणी मागते. हे कवरा झोरले, ते बाबानेच झोरला ना. हे घे ना बाटली मा. अरे ही बाटली घे ना, होल ना ए. अरे ही भर ना मा. मग घे ना मग ती भर. नुसता थंडा थंडा पाणी लागते. काम बी करायचं तसा काही नाही, पाणी पाणी. हा हा मा यार नित्ता पाणी थंडा थंडा. कवरा बराच बघ इकडे पण घेतलेला आहे जोरात. बघा कशी बसलेले. थकला मामा? हा थकला गे यो भाई. आणि काहीच केला ना वा, पण नाटका आणि व्हिडिओ चालू आहे ना, तर नाटका करते. अजून आवरत झाले. हा
राजन काकांचा फोन नंबर आहे.
नाही त्या फोन नाही. बघा आता अर्धा झोरलेला आहे, अर्धा राहिलेला आहे, तो आज झोरू आपण. बघा हे आपले मेंबर, मेंबर थकले ना आमचं जरा. यो मेंबर तर खास आहे, तो व्हिडिओ चालू आहे ना म्हणून जरा झोपले. तो बा असते बा स्माईल, बा स्माईल ना ना ते बा स्माईल. नाटकं बंद करी. चला आता झोरून घेऊ आपण आता.
आवरा लेट नाही तोलो.
हा कोण लेट म्हणजे का तिला 10ला आला का?
आवरा लेट नाही आलो. नाही नाही, दोन कवल्या पडल्या.
9ला. दोन कवल्या पडल्या, नाटका झाल्या. आत्या आत्या पण डेंजर मध्ये बघ. काही बोलते काय? काही भात नाही काही आपल्या शेतात.
बोलू के भात नाही आता, भात नाही आवरत देली कापाचा, त्याला काय करू?
हा पण आता कमी यंदा भेटला ना.
माझा कमी आहे तर कमी खावाचा.
बात तो सही है.
आता ते पाण्याने घालवला फुकाट.
माझा त्याला काय करशील, पाणी येतो.
काय करणार, पावसाने वाट लावून टाकली बघा. या शेताला आम्हाला किती 2 दिवस लागायचे ना? हा
2-4 दिवस लागा, 4 दिवस.
4 दिवस लागायचे, तो तो 2 दिवसांत झालेला आहे. म्हणजे समजून जा भात किती कमी आहे. तिकडे तर पूर्ण पाणी पाणी आहे बघा, कवल्या आणायला लागतात. शेत पण मोठा आहे ना, पण काही ना यंदा भातच नाही. पावसाने पूर्ण वाट लावून टाकलेली आहे. काय करायचा नाही ग ब के यंदा बोला टेन्शन आलेलं आहे आमचे.
आता काय करू?
हा आता काय करशील, भात पण कमी आहे. जाऊन दे जे एक वर्ष कमी, एक वर्ष कमी खाऊ.
कमी जेवू.
हा चला आता जोडून घे. सगळ्यांना झाले ना तर पावसा काय बोलायचं आता पावसाला, तरी अजून पराला बघते पाऊस.
लागतात लागता ऐकलात का त्यांनी?
हा ऐकलं असतं का? तर काय आता लेट पण झाले यंदाला. आणि बघा या एवढ्याला होते दिवाळी बोलल्यावर, तर आज या वर्षी लेट पण झाली पावसाच्या बद्दल. काय नाही, चला आज झोरून घेऊ पूर्ण. बघा एवढंच. हा
त्याला कंची व्हिडिओ टाकली ती.
कंची इड नाही, कंची नाही इड. व्हिडिओ चालूच आहे ना आपल्या. चला आता झोरून घेऊ. पाणी बिणी आणलेलं आहे.
कोणला?
तुला दाखवलेली
बाई, यो डेंजर माणूस आहे. ते ब्लॉग मध्ये बघत असशाला कसा काम आहे आता. आज जोरून घेऊ आता. काय नाही, थकणार नाही मामा, आज थकायचा नाही.
तू जोर मारशील तवा ना.
कोण? मी जोर मारेनच ना.
व्हिडिओ का रे?
कोण?
अरे कहना क्या चाहते हो?
नाही ना, व्हिडिओ नाही ना बाबा, जोर मार.
तर मग होल काम.
होईल ना काम?
होल काम.
ना, आज पुरा करूनच जावायचा. कवरा बी झाला तरी पुरा करूनच जायचा. आज पूर्ण करूनच जाऊ आपण. हा व्हिडिओ पण तुम्ही कंटिन्यू राहा बा, पूर्ण ब्लॉग करणार आहे आज. हे मम्मी, ये बस ये जरा. उठा चला, कवर बी चल. चल ये, उठा चला. चल जोरून होईल आपण.
ऊन नाही तापला तो बरं.
हो ना, मागच्या ऊन तापल्यावर.
ना मधला ते 5-5 मिनिटां बस.
चल मामा चल, जोरवाचा आज पूर्ण करायचाच आहे.
तू चल, तुझ्या व्हिडिओ बस झाले, चल.
व्हिडिओ नाही, चल मस्त जोरू आज. आज बसा जरा आराम पिन करायचा जोराचा पिन. पक्का आराम केल्या मग कटाला येते. मिळल्या जरा आता कसा जोरता बघ. हा, 11:30, 11 वाजलं, 11. चला जोरून घेऊ आता, बघू आता होते की नाही. होणारच, आज करूनच जायचा पूर्ण. आज केल्याशिवाय जावाचा नाही मामा. हे नाना उठ, चल ना. हे काय नाटका झाल्यान?
व्हिडिओ.
डोला डोला नाही, चल डोला बरा होले. नको चल.
हा.
काही नाही, लरू नको, चल होल होल. लरू नको नाना, होल.
लढते.
चल लवकर होईल, चल दुपार परत जोरून जाऊ.
चला रे बाबा, चला.
चल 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 चल. चला जाऊ आता, जोरून घेऊ. दोरी दे ना आता.
90.
दोरी दे रे मला.
ती जात नाही तर.
तिकडे पण बऱ्याच कवल्या ना, तिकडं लांब आता कवऱ्या ते बघ, ते बघ.
तुले या या
पहिले जोर द्या, जोर द्या.
कसली कमी नाही करणार ती उडी.
अरे बाबा मी
मला हे सुकलेले जे एखादे वालत घातल्या त्या.
जोर मामा जोर.
दुपारच्याला ठेवल्या त्या भाताची ती.
कौर.
200.
पहिले वायफाय जे.
जेवायचं असतात.
हा.
दुसरा येते बा त्याची.
मग ते जेवायचं. मग तवा जेवायचा तवा तो वायफाय फायदा आपला.
अर्धी लोक ना.
2 एक मिनिटात जोर चाल तू.
बाहेर गेल्यावर आपल्याला रिचार्ज लागेल का?
चालूच राहून दे.
पण आपल्याला कॉल करायसाठी पोरा रिचार्ज टाकायला पाहिजे ना. घरात तर वायफाय असते ना.
जोर मामा जोर.
त्याचा फायदा
चालूच ठेव मामा. राहून दे चालू.
टीव्ही, मोबाईल सगळा त्याच्यावर चालतो.
मग रोज नव्हते करूया.
राहून दे चालू.
रोज 1800 रुपये, पण 1200 रुपये झाले ना.
नाही, 800 का कत्तीचा आणले, कत्तीचा र.
अरे 800 रुपया भेटेल तुला.
वायफाय.
भेटते का?
मग.
हा चल मग, तू काल तुम्ही कला नाही देत.
आम्हाला घर
गरज नाही.
टीव्ही आता युट्यूब ना येत नाही ना, चालू जाऊन मग.
त्या एकदाच घेताना केबल कशी घेताना?
अरे रिचार्ज ते युट्यूब आली येत नाही तू बोलली ते.
कशाला?
टीव्हीला.
मग युट्यूब काय ना, मग केबल नाही दिसत.
अरे केबल दिसते, मग वायफायचा फायदा कर जरा, या ते घेतला पाहिजे. अरे वायफाय मग टीव्ही ते युट्यूब ते यायला पाहिजे. आपले मोबाईल पाहिजे. वायफाय तू घे ना भाई, वायफाय आम्हाला काम येईल ना. जोर चाल, जोर नको चाल, शानपणा नको चाल. आज जोराचा आपल्याला नुसता टाइमपास चालले.
तुझं कमी घे.
त्यांनी सांगितलं
नाही कमी बाबा.
त्यांनी म्हणा रात 2,000 रुपये तुला सगळं वायर वायर बिल लागेल.
कोण कोणला? हा कोण?
पोरग्याचे त्याच्यानंतर विघ्नेश कामाला ते पोरग्याचे.
त्याच्या माझी वलकी सस्त्यान करून गेलतो. मी सांगीन त्याला सस्त्यान करून गेल वलकी.
कोण?
तोच ना.
तो वरचे वरचा.
विघ्नेश जाते
नको चल चल, ऊन पिन तापला चल.
भाई बस तो ते आपण आम्ही करून देतो.
हा आपण येऊ ना भाई, तुला सगळी वलखीच आहे. ऊन पण खूप झालेलं आहे. माणसा पक्की हन पण काम कमी होते आली जरा. ऊन पण झाले ना. यो यो तापला यो बा बा किती जण आहे? 1, 2, 3, 4, 6, 8, 9 जण आहेत, तरी काम कमी होते जरा कमी. जवरी माणसा जवरा काम कमी आहे ना. हा.
थोडीशी माणसं असल्या बरोबर करते पक्की माणसं तर काम कमी.
हा. पक्की माणसं काम कमी. कसं?
कामचोर माणसं असल्यावर कोणा काम होईल?
<laughs> काम चोर म्हणजे व्हिडिओ करायला लागेल. सांग ना, व्हिडिओच करायला. नाना भाई नुसती नाटकं करायला लागे. व्हिडिओ चालू म्हणून फटाफट झोरते, नाही ते जाते ना कोपऱ्यान बसते इकडं, भलेच बाना करते. माने झोर मानस मानस आहे काम बेकार जे दना दना आपण करते ना. भात भात पूर्ण वांजा आहे, काय नाही भात भात राहते का काम पण फटाफट होते.
बघून आम्ही पोरा नाही बोलत नाही, कारण आम्हाला आता गोंगाटच नको.
हा हा गोंग हा.
बाबा आटप जरा.
वल वल बघ, तू टेन्शन, तू बघ टेन्शन.
पण तिकडं कवऱ्या कवल्या आणि बघ.
हा.
तिकडे बी अजून.
काय?
त्या बाहेर गौरी बी येते ना काय भाऊ, ते गौरीचे.
आज आपल्याला अख्खा दिवस आहे, अख्खा दिवसान करा.
असला म्हणून.
अख्खा दिवस मागून
जे जे चला जेव चला. गोंगाडातल्या कसं मजा येते आता कामाला पण समजून येत नाही काम. हा डीजे गाणाला डीजे आतल्या नाचायला इथं.
काय आम्ही जेवण थांबलो नाही.
थांबलीच नाही काल. काल मी नव्हतो ना, आता 2-3 दिवस
गेली ते तुम्ही तुझे व्हिडिओ बी ना काढून जीव जाते तुझा इथे.
दशा नसते मग मी असले बघ कसा पटापट होते, कोणी थांबते ग. काल मी नव्हतो म्हणून 2-3 दिवस जरा मी नव्हतो म्हणून आज मी आले आहो. आज
1:45ला आम्ही आता
हा कितीला धरला मामा?
1:45ला.
1:45ला.
मग
ती बारकी होती ना, मोठा आहे ना शे.
बघशील तर.
हा यो जरा मोठा आहे ना, तो काल बारका होता.
बघशील तर. शेताचे पण कवरी बाहेर निघाली.
बाहेर निघली.
कवल्यावर निघल्या, कवल्या निघल्या त्या. बारकी होती ती उलटीला नाही येत ना, आवड भात बी ना आवड कारवी नसं.
अरे पण बारकी ही कसा मोठा ना शेत. ऍपल यो बाई खाव लांब लांब पला ते बा जवळ. हा ऍपल आणले, ऍपल खाऊन घे. ब्रेक घेतले ऍपल संत्र्या. चला आता थोडासा ब्रेक घेतलेला आहे, जरा ऊन पण आहे ना त्याच्यामध्ये जरा ब्रेक घ्यायला लागते. बघा ऊन किती आहे, तर ब्रेक घ्यायला बघते. घरा आले ग झोपाला तर खाते बघा खाते. डेंजर हा डेंजर, वेगळा माणूस आहे यो. तर व्हिडिओ करता म्हणून तिकडे पळाला मला पला गपचूप केला. आता बघा बघा तुम्ही मजा बघा. तो बघ गवताजार कसा खाते. व्हिडिओ चालू आहे ना म्हणून जरा गवताजार. सगळी बसलेली आहेत.
A few moments later.
आला तुमचा इवा कशी या बी कामाला ना येवाचा जरा मदत करायला ते नाही आज ते नुसते. हो हा हा
लगीन करताना तेव्हा जमिनी बघता.
हो ना, जमिनी बघताना हे बघ शेता शेतावर बी नाही येत ना, जमिनी बघताना हे असं कसा व्हायचा?
विकायला.
त्यांच्या
त्यांचा भात यात्याचा भात.
यात्याचा
हे बघ जमिनी बघताना आता शेतावर नाही येत, कसा व्हायचा? हा जमिनी जमिनी पाहिजे ना, शेती नको.
फोर व्हीलर घ्यावाला ना कंपनी घाला नाही रे.
काय जेवाला?
Four wheeler.
Four wheeler जेवाला ना गणपती.
त्यासाठी जमीन त्याला जमीन आहे का थोडी तरी असली तर बरी.
हो ना,
काय कामाला
जमीन असली त्याचा वापर पण करायचा, कसा भात बी लावायचा येसा जमीन काही कामाची नाही का जरा असल्यासारख्याला जरा.
त्याला थोडीशी पण जमीन नाही.
हा?
अशी बोलता देताना त्याला थोडीशी पण जमीन नाही ना, थोडी तरी असली तर बरी.
कोणला?
पोरी देताना
ए, गलास आपण आण त्यांच्या
जसे शेतावर जातात.
शेतावर जावाचा पत्त्या ना नाही का?
हो.
वागताय.
पुरात केला.
ते आऊसात होता.
आऊच आहे बा.
नाही, कापाचा होता पहिले, बोला आणली दिला तर कापू.
बाईने पाय हे बघ, भातावर टेकलाय बघ. हो भात आहे त्याच्यावर टाकला. हो खाली भात आहे. ना ना, आवरा भात आहे त्याच्यावर टाकलाय बघ. इकडे पण भात आहे बघ. हो बघ. माझ ए नाना, तुला माहित नव्हता ग? हा कपला नाही त्यावर टेकले आणून जोर. हा नानाने पुरात केला. कापाचा बाकी होता त्याच्यावर आणला आणि टाकली जोर. काय बोलायचं आता? हा आता बघ बसला गणपती वाणी.
तुला पण बुरुमल्या जेवायच्या होत्या म्हणून ढुकला.
काय देवाच्या होत्या?
बुरुमल्या.
भुरुमल्या देवाच्या होत्या. ते तुला समजला नाही गे?
तुला बुरुमल्या साठी तू लढतो होता ना बुरुमल्या ना म्हणून.
हा गे. तुला समजायला पाहिजे ना भात होता.
समजलं तर तू नुसतं आग लावायची त्या बुरुमल्या करायच्या कशा निघतात त्या बघायच्या होत्या तुला.
मग निघतील का आता भुरुमल्या?
आता निघते ना, तो खावाला देतो ना.
हा. जेवून जेवून चल मामा जेवाला. मामा झोपला. मामा उठ जेवाला. लंच टाइम झाला, लंच टाइम. उपास आहे का मामा? रविवारी उपास आहे.
उपास आहे सकाळी.
हा शाकाहारी. हे मामाला शाकाहारी देस, शाकाहारी देस मामा. तो आपला दिवा आपण आलेला आहे बघा. शेतावर असं जाणार लागते दिवा. आता काय बोलता ब ब काय बोलता दिवा आता? हा दिवा आता शेतावर असत ग.
दिवा
हा ना कोया इथंच आहे, इथं भारी आहे साफ जागा. मामा उठ चाल.
आई आले.
चला आता जेवून घेऊ. आता बघू, लंच टाइम झाला आता. ऊन पण खूप लागते ना, त्याच्यामुळं जरा कमी होते तरी होईल आज. बघा, थोडासाच हो.
यो मामाला देत जा.
मा बुर्जी बनवली.
मामाला कोडेल होता ना.
परेला टाक.
झाला बिजा किती तू खात नाही ना काही ना घे.
टाका ना कोडेल, कोडेल टाका.
ओ बाय, आताच घेत लावली त्यांना काय दिला तुम्ही?
जे याची आकार बुराली दर बुराली.
अरे बाबा, पक्कीच गरम.
जेवले का तू?
मामा जे थंडी के साथ जेवाला.
ठेव ना.
त्यांना या दिले का भाकर का काय म्हणजे ते?
अरे यो कशाला फोडतो?
कौरीत नाही जे.
राहू दे ना.
हा जे हा
नको नाही कापणार.
उभा ठेवा, उभा.
जे मामा पिशील ना थंडा.
नाही आवरा का नाही.
थोडा टाक. जे तुला
ती टाकाय.
काय भैया पण मी काय बोलता सर आले ना ग.
नाही आलेलं कुठलं डॉक्टर? मग ते काही बोललं?
तुला जे मम्मी.
म्हणजे काही बोललेली?
हा हे, असते.
रिपोर्टचा काय, ट्रीटमेंटचा काही बोलते?
चला, आता आपण पण जेवून घेऊ. चिकन कोणला फोन करू तर. हा, चिकन आणि थंडा ते जेवून. हे तू नाही की जेव या जेवायला या सगळी मस्त शेता असंच जेवायला लागते. ही मजा वेगळीच असते नाही का? हा, शेता मजा एक दिवस. हा ते दाखव हे लेग पीस डेंजर, बकऱ्याचा लेग पीस.
मजा असते.
बर, तुला नाही का?
मामाला ते टांबोटा.
तर जेवू आता.
आऊसा भात दे म्हणा.
जे आऊसा काला जे. हा, जेवाचा टाईट मध्ये पिलता आम्ही जेवणा लिंबू पिलता. कसा का म्हणा? हा, लोक आपल्या लिंबू पिलता, आपण जेवणा पिलो. कसा एकदम ओके मध्ये वास तेव्हा वही नवीनच एकले एकला नाही की डायलॉग. हा.
दोघा बोलते आपल्या निंबू पित ना, आम्ही बोलतो जेवणा पिलताव.
बरोबर आहे ना, पिलताव लोक आपल्यानं पिलतात. हा, लेग पीस तोडते हे.
निंबू अर्धा किलो आणले त्या दिवशी 30 रुपये.
लिंबू कोणच्या पिलाला जेवणावर?
आम्ही कोणत्या करीत ना, आम्ही घरानं.
म्हणजे जेवणावर पिला लागे अर्धा किलो. हा, आराम कर ना जरा. तर जेवले आता आराम कर.
आराम करून इकडे आराम होईल ना.
अरे नाही जे.
बदबदल्या
तवरा ना टेन्शन जेवायचा होल आता
तेच ना, होईल दोन एक दिवसात.
नाही, दोन एक दिवस का ना तेवढा भेटेल आता. चल तेवढा चल. तसा बी जेले ना तसा बी जेले नाही का, तसा बी जेले. हे बाई इकडे झोपले कसा. जा आराम कर, आराम कर. जेवले जरा आराम कर. मस्त हवा सुटले बघा. चला आता जरा आराम करू. काय आराम तर काही नाही, आता लगेच उठू आपण. 5 मिनिटाचा ब्रेक घेतलेला आहे, लगेच सुरुवात कामाला. बघा, 5 मिनिटाच्या ब्रेक नंतर पुन्हा एकदा येऊ आपण जोराला. जोराला म्हणजे बा हा
भटकाला.
भटकाला, जोराला म्हणजे भटकाला. आता पुन्हा एकदा 5 मिनिटाच्या ब्रेक नंतर डबल सुरुवात नाही गे. 5च मिनिटाचा ब्रेक होता, आता पुन्हा एकदा चला जिस्ता जोरा जोरी. ब्रेक हा.
उचल टाक निसता, उचल टाक, जेवाची उचलाची टाकाची नाही का मामा? मामा उचल टाक करायची. चला आता हे टोपी बघ, टोपी. जास्त जेवले का?
मगून चांगला कमी जेवायचा.
कमी जे राहून दे, चला आता शेतावर जास्त भूक लागते, शेतावर जास्त भूक लागते. चला आता काय जोराला तर लागलच आपल्याला जोराचा आता. चलो टोपी बघा कशी, बरोबर आहे ना? बरोबर आहे. चलो जोरू आता.
15 minutes later.
आता लास्ट कौली आहे, लास्ट कौली आता आटापला बाजार सर्व. आता लास्ट कौली आहे जोरू नाही गे हे जे ते साफ कर. ए मानस ये इकडे, लास्ट कौली आहे या, लास्ट कौली आता जोरू ये.
तो का होता?
तोंडी होती भाताची शेता लास्ट कौली होती, लास्ट कौली झाला आता पूर्ण.
पडते ना इथे पाणीच
नवण्याचा भात बरोबर आहे नाही गे?
ओके दिला ना? ओके ओके दिला, ओके. चार्ज आता. चला आता ओके झाला, दिला ना नाना? हा? पूर्ण दिला डायरेक्ट अक्का. जा आता चहा, जा चहा, चाय गरम पिला रे, चहा चहा पिला मामाला. हा चला आणि ती बराबर आहे.
काय भरता तुम्ही बी?
मामा सुपा जे सुबजी आज है ना गमेल जे ना मामा?
गमेल तो काय आहे?
हा हे गमेल देस कवरी यार कमी भर ना, अजून भर भर ना. चहा घेता जाऊन चहा घेता. अशी लावाची नाही मामा, अशी लावाची, अशी लावाची ना घे.
परदी परदी उठला.
घरी पोचवायचे, घरी सर्व घरी जेवून जायचे. ते टाकेन टाक टेन्शन. विभा कशी भरली आम्ही.
बस जे आवड्या नको नेवाला मी भेटलं तुझ्या. अच्छा थोडा थोडा मारू चल चा नुसतं थंडा. ए ये रे ए, तुला लागते चा पिये चा. मी पक्का नाही चहा पीत, थोडासाच पितो. जे ना
बस बस घे यार, हे घ्या रे मानस.
जे रे चा पिये चा.
आता ओतले मी.
तुला येतला बचा.
नको म्हण.
जे ना.
पिला ना.
हा तुला थंडा लागते?
नको म्हणा, थंडा पिन नको, चहा पिन नको.
चहा पिन नको. Bye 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 शेताओ. तर झाला, चला सगळी चालली मंडळी. मी तालपत्री घेतो, तालपत्री घेतो का नाना येते ना तर डायरेक्ट भेटू आता शेतात पुढच्या वर्षी येऊ डायरेक्ट. आता नाही, आता डायरेक्ट पावसाळ्यात लहान अवनीला. तर चला नेऊ तालपत्री. सर्व पॅक केलेलं आहे बघा. ते कसा वन राहिले. चल तोंडी जे तालपत्री. चलो आता घरात जाऊन भेटू तुम्हाला. चला रस्ते डेंजर आता, रस्ते डेंजर, कुठे पाय टाकायचा तेच नाही कळत. चला आता घेतलेली आहे पोटली, जाऊ घरी. चला वा ते पुढे पोचले पण मागेच आहे. चला.